जिल्हा परिषद कर्मचारी यांचे काळ्या फिती लावून आंदोलन. एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर सेवेत नियुक्त करण्यात आलेल्या सर्वच कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शनचा लाभ तात्काळ लागू करावा, तसेच इतर प्रमुख मागण्यासंदर्भात शासनाचे लक्ष वेधण्याकरिता काळ्या फिती लावून आंदोलन करण्यात आले.
राज्य जिल्हा परिषद कर्मचारी युनियन ओंकारचे आमचे राज्याध्यक्ष बलराजजी मगर साहेब, राज्य कार्याध्यक्ष बाबूरावजी पुजरड साहेब यांनी आम्हाला आवाहन केलं की जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्या आहेत. मागच्या वर्षी आपण पाहतो फार मोठ्या प्रमाणात राज्यव्यापी संप करण्यात आला होता. त्यावेळेस आम्हाला राज्य सरकारतर्फे लेखी आश्वासन देण्यात आलेलं होतं की एक वर्षाच्या आत सर्व तुमच्या प्रमुख मागण्या मान्य करण्यात येतील, त्यातल्या त्यात प्रमुख जुनी पेन्शन योजना लागू करणे. त्या बाबतीत आपण पाहतो की डी सी पी एस कर्मचारी जे मयत झाले त्यांच्या पत्नीला किंवा परिवाराला जुनी पेन्शन योजनेचा लाभ देण्याचा निर्णय झाला, पण त्याची अंमलबजावणी होताना फार मोठ्या प्रमाणात अडचणी येत आहेत. जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या बाबतीत कुठलाही ठोस निर्णय नाही. कंत्राटीकरण रद्द करण्याच्या बाबतीत सुद्धा काही सरकारचं धोरण नाही. त्याच्यामुळे आता आगामी विधानसभा निवडणुका जवळ येत आहे, त्यामुळे राज्यस्तर आं- राज्यस्तरावर आंदोलनाची दिशा ठरलेली आहे. आज एक ऑगस्ट ऑगस्ट महिना आपण क्रांतीचा महिना समजतो. आज एक ऑगस्ट रोजी राज्यातल्या सर्व जिल्हा परिषदमध्ये काळ्या फिती लावून आणि जिल्ह्यातल्या सर्व पंचायत समितीमध्ये काळ्या फिती लावून शासनाचे लक्ष वेधण्यासाठी आणि त्यातल्या त्यात विशेषतः ग्रामविकास विभागाचे लक्ष वेधण्यासाठी आज या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं आहे. हे आंदोलन संपल्यानंतर आम्ही सर्व काळ्या फिती लावून काम करणार आहोत. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यात नऊ ऑगस्ट रोजी सुद्धा आंदोलन होणार आहे. मध्यंतराच्या काळात थाळी नाद आंदोलन होणार आहे आणि त्यानंतर राज्य शाखेनं सूचना दिल्याप्रमाणे तीव्र आंदोलनाची पुढची दिशा आहे.
आमच्या पेन्शनविषयी मागण्या आहेत. आम्ही सर्व जिल्हा परिषद कर्मचारी आज काळ्या फिती लावून काम करत आहोत. जोपर्यंत आमच्या मागण्या सुटणार नाही तोपर्यंत आम्ही अशाच काळ्या फित्या लावून किंवा थाळ नादी नाद करून आंदोलन करणार आहोत.
काय मागणी आहे?
आमची जुनी पेन्शन कंत्राटी रद्द करणे या मागण्या आहेत.
प्रमुख मागणी ही पेन्शन संदर्भात आहे. महाराष्ट्र शासन हे कर्मचाऱ्यांच्या जी कर्मचाऱ्याची जी प्रमुख मागणी आहे त्याला बगल देण्याचा प्रयत्न हे महाराष्ट्र शासन करते. त्यामुळं आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्हा परिषदेमध्ये जिल्हा परिषद कर्मचारी युनियननं, जिल्हा परिषद लेखा कर्मचारी संघटना आणि <clears throat> ज्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आज एक स्टेप म्हणून काळ्या फिती लावून काम करायचे आदेश केलेले आहेत. त्यानुसार जिल्हा परिषद कर्मचारी लेखा कर्मचारी संघटना, जिल्हा परिषद कर्मचारी युनियन, आदरणीय मगर साहेब, आदरणीय पुजरवाड साहेब, आदरणीय मिलिंदजी कांबळे, सुतार साहेब यांच्या आदेशाने आज तमाम महाराष्ट्रातील जिल्हा परिषद कर्मचारी हे पेन्शन या विषय मुख्य विषय आहे पेन्शन आणि खाजगीकरण या संदर्भात आज काळ्या फिती लावून काम करत आहे. आता पुढची दिशा ही नऊ ऑगस्टला थाळीनाद आंदोलन दुपारच्या सत्रामध्ये भरणार आहे करणार आहेत आणि या उपरही शासनाला काही उपरती नाही आली तर काम बंद आंदोलन कुठल्याही क्षणी महाराष्ट्रातील कर्मचारी करतील, एवढं बोलतो, थांबतो.
हा सर, आज आपण काळ्या काळ्या फिती लावून आंदोलन करत आहात, काय मागण्या?
नमस्कार, संजय देशमुख, राज्य संघटक आयटक. आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे, यांचे रास्त मागणी आहे आणि शासनाने जे उडवाउडवीची उत्तरं लावलेले आहेत हे कुठंतरी सर्व कर्मचाऱ्यांची दिशाभूल करत आहेत आणि नक्कीच आम्ही हे जुनी पेन्शन सर्व कर्मचाऱ्यांना लागू झाल्याशिवाय आम्ही स्तब्ध राहणार नाही आणि राज्यस्तरावरून जे सूचना येत आहेत आणि आक्रोशाचं हे पुढे आंदोलन होणार आहे आणि ह्याचं शासनाला भुगतान करावंच लागेल आणि जे काही या अघटित घटना घडतील त्यास पूर्णपणे शासन जबाबदार राहील.